गुड मॉर्निंग काय ना, सकाळीच रेडी झालं ना, परी व्हायला गेलं, निघलो कारल्याला. आपली पालखी गेलं ना, असं काम रमपण घेतलं ना, निघली रिक्षा घेऊन. दीड तास ट्रेन मध्ये थांबून एकदाशी पोचलो आम्ही खोपोली. परी बाई मी थांबल्या तर सुनावायचं वाट बघ, सुनायचा कवाईल काय माहिती. हो, आलो नाश्ता करू नुकताच. पाहिजे बरोबर घालायला नाही इकडे असा सुमेश शेठ. अरे तुझी कवा वाट बघले इथं, तुला कवा फोटो पाठवले बघ कसं सुम्या व्हायला मला घ्यायला. आता फायनली निघलो आम्ही सुम्या व्हायला घेऊन डायरेक्ट. आता इकडं इकडं पालखी चालले कशी.
कडे बाडी बाहुली आले आमची फायनली. साडून लेट झालेले फायनली.
नमस्कार झाडू. ही माकडं बघा कशी बसले, माकडं जातात काकर भेट.
साडूला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, सगळं करा.
हा असं सपोर्ट कर. अकरा वाटतं मॅच लावली आंबीलची मॅच वाटते. थांब जरा.
हे शेअर कर ना काय.
चाललो आता शिंगरोबा देवाचा दर्शन घ्यायला. शिंगरोबा देवा पोहोचलो एकदम जेवणाचा स्टॉप दुपारच्या. पोरं बघ कशी सगळी झोपले ना, आराम करतात. यो बड्डे तिच्या आईला पुरं पुरं वाटतंय मंदिर. बादशाह बघा सगळे झोपले आहे ना, आरामाचं काम आहे पुरा. ये मुरबाडच्या घरी परीक्षित भाई, हे सुम्या रायडर.
होईल
ही पोरा थांबल्या लाईनीला सगळी गौरी लाईन आहे बघ बेकार.
बिर्याणी भात
ही कपडा या पोरांचा नंबर आला ना, जेवणच खपला. आता राहिले ना उभं.
दोन पत्रवल्या एकदा
इकडं आहे गर्दी. सिद्धू भाई बघा पुरं टेम्पो रायडर झाले, जे आले आता भाड्याने दिला पाचशे गेलो.
पावसाने खाल्लं पाहिजे. हो, तुम्ही दिलं नाही त्याला ना.
ए आम्ही दिल तर,
तू होता ना कार्यकर्ता, त्या त्या पैसे
आम्ही लाचच्या दिवशी येऊन पण आम्ही दिल तर.
पैसे पावशे देतात, जिम्मा पावशे देतात.
एकदाशी आला आमचा नंबर. नुसता पुलाव भात शोलेचा ना
काहीच बोलू शकत नाही.
थोडा टाक.
आमचा आम्ही घेतला जेवायला ना आलो पुरं. तो परिचय थांबले मागे लाईनीला बघा सुमई आणि आला दोन दोन गाड्या घेतले इकडे आणि पण दोन
परत परत जायला ठेवला.
लेट आले यांना खाली बसायला आले जेवायला. असं बसले गट्टू भाई गट्टू बेटा
किती वाजता आला फोन तर
या बा यांची गांगल कशी या आता आले.
सांग ना कसं सुचल्या ते दाखव ना. आल्या म्हणजे काय कुठून
पूर बेकार. पाचशे बाबा कोण भेटलाय बाबा विरोध रॉयल विरोध रॉयल काचाईला मोरलाय यो माकर मध्ये ज्या आईला तर रॉयल पुरी ना यो माकर बसले बघ कदा आई जाऊन ठेवले गाडीची. तर स्टॉप घेतो जरा पंपावर. पालखी गेली पुरं, माकर बसली सगळी खाली. ऋषद ऑन फायर यो तिसरा दोन तबाई, तीन बॉल तीन सही. ऋषद ऑन फायर. चालून चालून आलो स्टारबक्सला. आता नाही पोरं ऐकत. माणसं घरी कसं बसले स्टारबक्सला हे आरामाचा मावला पोरा. यो इकडे झोपायला आले यायला. यांचं चालू झालं सोल. हे जे आलं या माकरा
ब्लॉगर.
पोचलो एक त्यांची काल भैरव मंदिरान. इकडे दुसरी पालखी आले. पोचले एक त्यांची पालखी आमची ना आम्ही बी पोचलो पायथ्याशी ना. आम्ही इकडं कसा घेतला सामान इन्स्ट्रुमेंट पोरा फुल रेडी फुल पॅक. आता नाही नुसते कुटाकुटी.
राडा होणार, पोरं नाही ऐकणार.
आरती पण चालू होते.
रूम आला नाही या इकडे गोंगाड भरले पुरा.
होणार आहे.
आलो आता इथं जेवायला, ही गर्दी फुल.
जेवढ्यांना नाचायचं त्यांनी कुठेही जायचं नाहीये.
इकडे आहे ऑर्केस्ट्रा.
सुरी म्हात्रे, चिंचपाडा.
घेतला जेवायला कसं सगळं बसल्या बघ पोरं आपले. अर्ध बसले ना तिकडं. काय लाईट.
खरे शिवाजी आहे पुत्रे, नाही कुणाचे जमले सूत्र.
लिंबू नारळ घेऊन हाती काळू बाईला विनवते. लिंबू नारळ घेऊन हाती काळू बाईला विनवते. माझ्या आईचा काळूबाईचा, माझ्या आईचा काळूबाईचा, मानवाच्या मारीला बाईला तोसन गारवा गारे डोंगराची बाईला तोसन गारवा.
आलो रूम होतं, हे सगळे असं झोपले आहेत बेकार, अर्धा जाग. Good night.